सगळ्यात पहिली गोष्ट अशी की एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, ज्यावेळी कर्तव्य शून्य असणारं सरकार असा आरोप आमच्यावर केला जातो, मला खरोखरच हसावं की रडावं असं कळत नाही. कारण ज्या स्थगिती सरकारने कोस्टल रोडचं काम थांबवलेलं, ज्यांनी अटल सेतूचं काम थांबवलेलं, ते ज्यांनी मेट्रोचं काम थांबवलेलं, ज्यांनी पेंग्विनच्या हट्टापोई मेट्रोच्या कारशेडचं काम थांबवलेलं, त्या स्थगिती सरकारचे प्रतिनिधी जर आम्हाला कर्तव्य शून्य बोलत असतील तर या देशाचं आणि महाराष्ट्राचं पुढे काय वाटोळं हे लोक करतील जर यांच्या हातात सत्ता आली तर, याचं प्रतीक आता आपल्या समोर आलेलं आहे. कारण या स्थगिती सरकारने काही कामच केली नाही. ही सगळी कामं आम्ही सुरू केली, ही सगळी कामं आम्ही पूर्ण करतोय. माझे मित्र अनिल गलगली म्हणाले ते बरोबर आहे की थोडा नियोजनाचा अभाव हा कॉन्ट्रॅक्टरच्या मूर्खपणामुळे आम्हाला भोगावा लागला आणि तो ठराविक स्टेशनला भोगावा लागला. माझी आपल्याला विनंती आहे आपल्या चॅनलतर्फे की मेट्रोच्या सुरक्षिततेला कुठेही धक्का लागलेला नाही. ज्या एका स्टेशनच्या कॉन्ट्रॅक्टरमुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे त्या कॉन्ट्रॅक्टरवर कोणत्याही परिस्थितीमध्ये कारवाई केली जाईल, त्यांच्यावर इलाज केला जाईल, याच्यात अजिबात दुमत नाही असं सरकारच्या वतीने मी सांगू इच्छितो.